छत्रपती शिवाजी महाराजांच्या द्वितीय राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने रायगडावर होत असलेल्या ऐतिहासिक उत्सवात सहभागी होण्यासाठी श्री सिन्नर दशनाम गोसावी समाज संस्थेचे पदाधिकारी व सदस्य मंगळवार दिनांक 23 सप्टेंबर रोजी उत्साहात रवाना झाले. सकाळी सिन्नर शहरातील महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यास अभिवादन करून यात्रेची सुरुवात करण्यात आली. 24 सप्टेंबर 1674 रोजी रायगडावर महंत निश्चलपुरी गोसावी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांचा द्वितीय राज्याभिषेक वैदिक पद्धतीने पार पडला होता. सामाजिक समतेचा नवा संदेश देणाऱ्या या ऐतिहासिक घटनेच्या स्मरणार्थ आज लाखो शिवप्रेमी व समाजबांधव रायगडावर एकत्र येत आहेत. कार्यक्रमापूर्वी आद्यगुरू शंकराचार्य छत्रपती शिवाजी महाराज व महंत निश्चलपुरी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी वातावरण दुमदुमून गेले. महात्मा ज्योतिराव फुले यांनी 1869 मध्ये रायगडावर शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली आणि 1870 पासून पुण्यात शिवजयंती उत्सवाची परंपरा सुरू केली. या ऐतिहासिक कार्याला अभिवादन करीत समाजबांधवांनी रायगड प्रस्थान केले. आपल्या भावी पिढीसाठी हा ऐतिहासिक वारसा जपणे व पुढे नेणे ही काळाची गरज असल्याचे उपस्थित मान्यवरांनी नमूद केले. SN न्यूजसाठी संपादकीय विभाग.
आज आपण शिवाजी महाराजांच्या द्वितीय राज्याभिषेकासाठी रायगडावर जात आहोत. तत्पूर्वी या ठिकाणी सिन्नरहून प्रस्थान करण्यापूर्वी आपण महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. त्याचं कारण असं आहे की ज्या रायगडावर आपण शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी दरवर्षी 24 सप्टेंबरला जातो, त्या रायगडावरील शिवाजी महाराजांची समाधी जी आहे ती ज्या महापुरुषांनी शोधून काढली ते महापुरुष म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून महात्मा ज्योतिराव फुले आहे. शिवाजी महाराजांच्या काळानंतर पेशवाईच्या काळामध्ये किंवा इंग्रजांच्या काळामध्ये, त्या काळामध्ये थोडा म्हणजे आपली धर्माची स्थानं होती ती दुर्लक्षित केली जात होती आणि पेशवाई काळामध्ये रायगडावरची समाधी किंवा रायगडावर ज्या ठिकाणी समाधी आहे ते सुद्धा समाज मन विसरून गेलं होतं. 1869 साली महात्मा ज्योतिराव फुले काट्याकुट्यातून वाट काढत त्या रायगडावरच्या पायऱ्या चढून वरती गेले आणि त्या ठिकाणी स्थानिक काही लोकांची मदत घेऊन त्यांनी त्या ठिकाणची समाधी शोधून काढली आणि शिवाजी महाराजांची पहिली जयंती 1870 साली पुण्यामध्ये सुरू झाली. 1869 ला समाधी शोधून काढली आणि 1870 पासून पुण्यामध्ये शिवाजी महाराज जयंती सुरू होऊ लागली आणि तिथून पुढे रायगडावरचा सगळा इतिहास पुन्हा नव्यानं समाजासमोर आणण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांचं काम महात्मा ज्योतिराव फुलेंनी पुढे आणलं. 24 सप्टेंबर दरम्यान आगळे वैशिष्ट्य आहे. आपल्या सगळ्यांना 6 जूनचा शिवराज्याभिषेक माहिती आहे. 6 जूनचा शिवराज्याभिषेक हा दादा भट्टांनी केला. त्यानंतर काही अरिष्ट निर्माण झाले, कारण 6 जून नंतर 16 जूनलाच म्हणजे 10-12 दिवसानंतरच मासाहेब जिजाऊ मासाहेब गेल्या, घोड्याची प्रतापगडावरची घोड्याची पागा जळाली. रायगडावरच्या मेघडंबरीतून जाणारा जो मुख्य दरवाजा, त्या दरवाजातलं लाकूड त्या ठिकाणी खाली पडलं. अशा अनेक अरिष्ट लक्षात आले, घडलेत आणि त्यावर उपाय म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी महंत निश्चलपुरी गोसावी यांच्याकडून हा वैदिक पद्धतीने दुसरा राज्याभिषेक 24 सप्टेंबर 1678 या दिवशी, 1674, सॉरी माफ करा, 1674, 24 सप्टेंबर 1674ला हा दुसरा राज्याभिषेक महंत निश्चलपुरी गोसावी यांच्याकडून करून घेतला आणि त्यांचं स्मरण म्हणून या ठिकाणी सिन्नर तालुक्याचं हे सगळं समाज मंडळ गेल्या 10-12 वर्षापासून जात असतं. आजही आपण त्या कार्यक्रमासाठी निघालेलो आहोत. मी या द्वितीय शिवराज्याभिषेक दिनाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो.